या ना भाऊ. आजही आम आपल्या इथे आमचे जावई हां प्रतीक बनसोडे I P S हां यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं नुकतंच आता तीस जानेवारीला लग्न झालं आमच्या कन्येबरोबर, ज्ञानदाबरोबर, की जिला आम्ही चिकू म्हणतो. तर आपल्या कार्यक्रमामध्ये आपण नेहमी म्हणत असतो की एक कुठलंही कुटुंब एक म्हणजे चांग प्रगतीवर येण्यासाठी त्या कुटुंबामधले आईवडिलांची खूप मोलाची साथ असते. मुल मुलं किती हुशार असली त्याच्या मागं आईवडिलांची खूप मोठी साथ असते. विशेषतः आईची खूप मोठी कष्ट असतात त्याच्यामध्ये, की जे ताईंचं कष्ट आहे की जे प्रतीकला त्यांनी एवढ्या मोठ्या पदापर्यंत नेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्याकडे आता जर तुम्हाला माहिती असेल की आमच्याकडे सगळ्या मुलींच्या जन्माचं म्हणजे पूर्णपणे प्रसूती मोफत असून त्याचे स्वागत केलं जातं आणि असे तेरा वर्ष झाले. तर एक मु <clears throat> मुलगी झाल्यानंतर त्या कुटुंबाला आधार वाटावं म्हणून आम्ही एक म्हणत असतो त्यांना की बा तुमच्या बघा आता एक मुलगी आली तुमच्या घरी, त्यांना एक थोडा मानसिक सपोर्ट देण्यासाठी. आता तुमच्या घरामध्ये किती भरभराट होती हां हे तुम्ही पहा. तर थोडंसं आम्हाला आता खरं वाटायला लागलंय, कारण आमची ज्ञानदा तुमच्या घरी आल्यानंतर काही का होईना एंगेजमेंट आधी झाली, बोलणं चाललं होतं आणि तुम्हाला I P S म्हणून सिलेक्शन मिळालं हां, तर आम्हाला त्याचा पण एक थोडासा आनंद वाटतो की बाबा चला आमची मुलगी मुलीचे पण थोडेसे एक पायगुण लागले घराला हां, आणि तुमची अशीच अशी खूप मोठी प्रगती हो हां, हीच आमच्या सर्वांची अपेक्षा हां.
Thank you.
आणि विशेष म्हणजे आमचे जावई असले तरी म्हणजे काय आमचं काय वय झालेलं नाही, कारण आमच्या जावई आमच्या जावयांचा सत्कार आमचे doctor Nilesh Upale sir, paediatrician Amol Patange sir आणि आमचे लहानपणीचे मित्र म्हणजे मार्ग ज्यांच्याबरोबर राहिलो तर राजेंद्र भाऊ तुपे, लेंगरे सर, आम्ही सगळेच मिळून करू या. तर सर्वांचंच साथ असते. कुटुंब म्हणजे कसं असतंय, आई वडील मुलगा मुल बहीण सगळ्यांची साथ असल्यावरच ते कुटुंब खूप मोठ्या प्रगतीवरती जातं. की जे तुमचं एक म्हणते म्हणतात ना, सर्वांच्या समोर एक उदाहरण आहे. आमच्या समोर पप्पा आले असते तर अजून चांगलं वाटलं असतं, तर ते नक्की येतील पुढच्या वेळेस.
हो हो.
ये
मेडिकेअर हॉस्पिटलचा स्टाफ सर्व आणि आत्ताच या ठिकाणी आमचे डॉक्टरांचे जावई मिलिंद बनसोडे यांचं आगमन झालं. मी दोन मिनिटापूर्वी हां
प्रतीक प्रतीक.
प्रतीक बनसोडे.
प्रतीक बनसोडे यांचं आगमन झालं. मी दोन मिनिटापूर्वी तुमच्या आधीच एक दोन मिनिट मी इथे आलो होतो आणि डॉक्टर मला म्हणले की या धारभाऊ थांबा, कारण आमच्या एका साडूच्या मुलींचं आत्ताच लग्न झालेले आहे आणि त्यांचे मिस्टर आता U P S C pass झाले. अरे मग मी तुम त्यांच्या अगोदर म्हणलं अरे आपल्या मुलीचा पायगुण येतो
हम्म, बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर तुमचं आगमन झालं. पण असो, तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी आमच्या तुपे कुटुंबियाच्या वतीनं हडपसर परिसरातील तमाम तमाम नागरिकांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
या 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 या
हा, लावा लावा सर, लावा तुम्ही लावा. ठीक आहे.
सर या या.
या.
ये ना पुढे दादा.
नमस्कार. जसं की डॉक्टर साहेबांनी माझी ओळख करून दिली, माझं नाव प्रतीक बनसोडे, माझं होमटाऊन पंढरपूर आहे. मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन ग्रॅज्युएट आहे. त्याच्यानंतर यू पी एस सीचं प्रिपरेशन सुरू केलं आणि यावेळेस मला सर्व्हिस अलॉट झाली, इंडियन पोलीस सर्व्हिस. तर सगळ्यात पहिलं तर मला हा एकदा फॉर्मल एवढा सत्कार केल्याबद्दल आभारी आहे. तसे आमचे ते सासरे आहेत त्यामुळे, आणि त्यांचं जे चळवळ आहे किंवा आंदोलन आहे बेटी बचाव आंदोलन, याच्यामध्ये मला सर कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे. आत्ता माझं जेव्हा दोन वर्ष सर्व्हिस ट्रेनिंग कंप्लीट होईल त्यानंतर मी नक्कीच या मोमेंटला एक वेगळ्या लेवलवरती हेल्प करण्याची माझी इच्छा आहे. मी लग्न झाल्यापासून कंटिन्युअसली बिझी असल्यामुळे आपली जास्त चर्चा होऊ शकली नाही, पण या विषयावर मला अजून तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की एवढे दिवस तुम्ही एखादी गोष्ट जी मोमेंट सस्टेन करताय ते आतलं तुमचं नेमकं इन्स्पिरेशन किंवा मोटिवेशन काय आहे या गोष्टीमागचं, या सगळ्या गोष्टी आपण बसून चर्चा करू. तर सगळे डॉक्टर टीम तुम्ही इथे आल्याबद्दल मी तुमचा पण आभारी आहे. धन्यवाद. देऊन देऊन आता मला ते सेम सेम स्टोरी माहिती आहे सगळ्यांना, तर मी सांगतो.
सांगता हां.
वडील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये चीफ मॅनेजर आहेत, तर त्यांची ट्रान्सफर होत राहते. मग त्यांनी असा टू थाउजंड नाईन्टीनमध्ये डिसिजन घेतला की मी आणि मम्मी आम्ही दोघं पुण्यात राहून स्टडी करतो. म्हणजे मी घरी राहून स्टडी केला, कुठे गेलो नाही बाहेर लायब्ररी किंवा बाहेर राहायला. त्यामुळे कंटिन्यू माझ्यासोबत माझी आईच होती. आणि एक ॲस्पिरंट, आता इथे ॲस्पिरंट दोन तीन ॲस्पिरंट आहेत ॲक्च्युली ज्यांनी स्टडी केलेला आहे, त्यांना माहिती आहे की फक्त एक्झा ही एक्झाम टफ ह्यासाठी आहे की याच्यामध्ये फक्त स्टडी अवघड असं काही नाही आहे. स्टडी सगळ्यांना करायला जमतो, जर रिसोर्सेस असतील तर स्टडी सगळ्यांचा होतो, पण जो जी मेंटल स्ट्रेंथ लागते किंवा त्या कॅन्डिडेटकडे वेगळ्या वेने बघणार किंवा काळजी घेणारी जी एक पाठीमागे काम करणारी जी टीम लागते, ती टीम एक एकच माझी मम्मी होती फक्त. प्रत्येक एक्झाम एक्झाम टफ यासाठी आहे की तीन स्टेजेस आहेत एक्झामचे, जसं की सगळ्यांना माहिती आहे, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू. कुठल्याही स्टेजला फेल झाले की परत प्रिलिम्सपासून एक्झाम द्यावी लागते आणि त्याच्यामध्ये जवळपास पंधरा सोळा महिन्यांचा टाइम जातो. तेव्हा त्या कॅन्डिडेटच्या मनावरती जो त्रास होतो ना, तो जवळपास असा एक म्हणजे डिप्रेशनच्या फेज टाईप तो कंटिन्यू जसं रिझल्ट निगेटिव्ह येत जातात ते होत जातं ह्याच्यामध्ये. म्हणून मी नेहमी म्हणतो की हा फक्त एक माझा पर्सनल माइलस्टोन नाही आहे जो लाईफमध्ये मी अचीव केला आहे. हे माझी फॅमिली आणि विशेष करून माझी आई आणि आईनंतर ज्ञानदा आणि माझी बहीण यांनी जे मला कंटिन्यू सपोर्ट दिला, एनकरेज केलं, त्या सगळ्या सपोर्टचं हे रिफ्लेक्शन आहे हा एक रिझल्ट. त्यामुळे मी त्यांना बोलायचा चान्स दिला नाही, पण अशी सगळी खरी स्टोरी आहे.
आता ते खरं तर सगळे इमोशनल स्टेटमध्ये आहेत, त्यामुळे आज बोलणार नाहीत.
हं.
मी दोन तीन दिवसांनी जाणार आहे जॉईन करायला.
हं.
मग दोन वर्ष मी त्यांच्यासोबत नसणार आहे आता. मी पहिल्यांदाच घर सोडून चाललोय, त्यामुळे सगळे
हं, हं.
बरोबर आहे की.
हां, आज थोडा मूड सगळ्यांचा ऑफ आहे तसा.
Okay, okay.
हं.
पण इथं आल्यामुळे थोडे फ्रेशन अप झाले सगळे.
हं.
बोलला तेव्हा.
आम्ही हीच तुमच्यासारखीच स्टोरी सागर डोईफोडे I S आहेत की जे जम्मू काश्मीर कॅडर आहेत आपल्याकडे, तर ते त्यांच्याकडून ऐकली होती की त्यांची आई त्यांच्याबरोबर क- क- कायम बरोबर असायची स्टडी पिरियडमध्ये. वडील काहीतरी डिव्हिजनल कमिशनर म्हणून रिटायर झाले आणि ते बाहेरच असायचे.
हम्म, हम्म.
पण ते पण तुमच्यासारखीच त्यांची एक स्टोरी होती की ती आई बरोबर होती म्हणून ते जा करू शकले.
करू शकले.
तर खरंच मग आम्हाला ते आतापर्यंत आपण जे म्हणतो की अं, समाजाचं सब ते, जर समाज घडवायचा असेल तर स्त्री सक्षमीकरण आणि स- घरातली स्त्री जर अ, सबल असेल तरच तो समाज, ते कुटुंब अ, प्रगतीपथावर जातं.
म्हणजे अगदी दहावीपर्यंत मी पंढरपूरला होतो.
तर त्याचं
त्याच्यानंतर मा वडिलांची इच्छा होती की तू गावाकडेच राहून कर. तर वडिलांना कन्व्हिन्स करण्यात पण आईचाच हात होता की याला आता अं, याच्याकडे बघून असं वाटत नाही की याला पंढरपूरमध्ये ठेवलं पाहिजे, याला पुण्याला पाठवा म्हणून.
हं.
वडिलांना कन्व्हिन्स करून ऐकत नसताना त्यांच्यासोबत वाद घालून सगळं करून मला गरवारे कॉलेजला अकरावी बारावीला ठेवलं.
हं. बरोबर आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर एम आय टी कॉलेजला कोथरूडमध्ये ठेवलं.
हं, हं.
आणि मग ते एक
स्टार्टिंग पण भांडणानीच झालेली आहे.
झालेलीच होती.
मराठी मीडियममध्ये घालायचं त्यांचं म्हणणं, मराठी मीडियममधले मुलं नाही का शिकत? नाही,
हं.
शिकत नाही.
माझं म्हणणं आहे की मला इंग्लिश मीडियमलाच घालायचं आहे.
हं.
मी सांगोला पहिला सोडला की ह्याच्यामुळे, की मला तिथे इंग्लिश मीडियम नव्हतं, तर माझी इच्छा होती त्यांनी इंग्लिश मीडियममध्ये शिकावं मुलांनी माझ्या.
हं. बरोबर.
तिकडून मी पंढरपूरला शिफ्ट करायला लावलं. नंतर मग त्यांना सांगितलं सांगितलं नाही, त्याला दहा पाचवीपर्यंत बघू आपण, नंतर पुढे बघू. मग दहावीपर्यंत मी काही बोललेच नाही की त्याला बाहेर ठेव, बाहेर ठेव, कारण ते अगोदर सांगितलं असतं रेडी झाले नसते. पण
हं.
हं, हं.
नंतर दहावीत गेल्यानंतर डायरेक्ट त्यांना सांगितलं की मला याला अकरावीला इथं नाही ठेवायचं, कारण इथलं जे लोकेशन आहे किंवा ते मुलं जे आहेत ते सगळे मला तर वाटत नाही की हे पुढे काहीतरी घडेल म्हणून.
हं, हं, हं.
<chuckles> आईला पुढचं चित्र आधीच दिसत होतं.
मग आम हां, दिसत होतं. कारण आपण जास्त वेळ घालवतो त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे आपल्याला कळतं की काय होणार आहे, काय नाही पुढे होणार.
बरोबर. हं, ॲक्चुअली बरोबर. कळतच. हं.
आमच्या दोघांचे खूप भांडणं झालेत तसे.
हं. बरोबर.
पण झालं सगळं व्यवस्थित झालं.
व्यवस्थित.
म्हणजे तुमच्याविषयी आईला एवढा आम- आत्मविश्वास विश्वास होता लहानपणापासून पासूनच, जे आपण जे म्हणतो ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आणि ते फक्त आईच ओळखू शकते त्याचं, तर ते आपल्याला प्रतीक आणि त्यांच्या आईच्या रूपाने आपल्याला जाणवलं.
हां. हो. <laughs>
अं, सुरुवातीचं सगळं शिक्षण वडिलांच्या सर्व्हिसमुळे यांचं सगळं शिक्षण ग्रामीण भागात झालं, म्हणजे सोलापूर जिल्ह्यात, सोलापूर, उस्मानाबाद यासारख्या भागामध्ये. पण तिथून शिकत शिकत आईने त्यांना पुण्यात आणलं. पुण्यात आणून त्यांच्याबरोबर शेवटपर्यंत यू पी एस सी pass होईपर्यंत बरोबर राहिल्या. ते खूप मोठं त्यांचं योगदान आहे ह्यांच्यामध्ये, ह्या यशामध्ये.
आणि जेव्हा म्हणजे फोर्थ अटेम्प्ट होता माझा, पहिल्या तीन अटेम्प्टमध्ये म्हणजे फर्स्ट टाइमच मी प्रिलिम्स क्लिअर केली होती. सेकंड टाइम इंटरव्ह्यू दिला, लास्ट इयर पण इंटरव्ह्यू दिला होता.
हं. हं.
तेव्हाच आम्ही होपफुल होतो. पण प्रत्येक वेळेस जेव्हा फेल होत होतो तेव्हा म्हणजे मी खचून जायचो. पण तेव्हा घरात फक्त मम्मीच असायची, ती म्हणायची अरे हे नाही तर तू काय पण करू शकतो आयुष्यात. त्यामुळे ते एक वेगळा सपोर्ट होता.
आणि फायनान्शियल असं असू द्या किंवा इतर गोष्टी. आता अ, ज्ञानूची आमची ओळख झाली, त्यानंतर त्यात पण तिने सपोर्ट केला. पप्पांना पण तिची ओळख तिने करून दिली. सगळ्या गोष्टींमध्ये तिने सपोर्ट केला. म्हणजे सगळी माझी लाईफ सेटच करून दिली तिने.
मग त्यांचे विचार किती हे तर की मुलगा I P S I P S झाल्यानंतर बाकीचे कुटुंब काय म्हणतं की तो ट्रेनिंगवरती वरनं आल्यावरती आपण पुढचं बघू. तिने सांगितलं नाही नाही, म्हणजे मला पहिली सून घरी आणायची, नंतर तू <laughs> ट्रेनिंगला जायचं. तर तुमच्या ह्या ह्याच्यामध्ये आमच्या जे कन्या ज्ञानदाचा पण खूप मोठा सपोर्ट आहे, कारण तिचे पण ती खूप अशी एक हळव्या मनाची.
हो.
तर तुमच्याविषयी
ज्ञानदाबद्दल तर आम्ही कधीच म्हणजे कंप्लीट असूच शकत नाहीये. माझं पूर्ण फॅमिली कंप्लीट झाली ज्ञानदा घरी आल्यानंतर.
तर अशी अशी जर सासू प्रत्येक कुटुंबात असेल तर बघा मग म्हणजे किती तुम्ही पोलिसांचं काही कामच राहणार नाही, <laughs> कारण जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के प्रॉब्लेम इथंच सॉल्व्ह होतो.
हम्म.
हां, इथेच सॉल्व्ह.
हो.
तर आपण सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा ह्यांना शुभेच्छा देऊ. त्यांच्या भावी भावी आयुष्यास खूप चांगली सुरुवात झाली आयुष्याची.